व. पु. म्हणतात, आजकाल प्रेमात सगळ्यांच्याच अपेक्षा वाढल्या आहेत. एक काळ असा होता जेव्हा कोणत्याही अपेक्षेशिवाय प्रेम केलं जायचं. पण आज अपेक्षांचा भडीमार होतोय. मुळात अपेक्षा ठेवून केलं जातं ते प्रेम कसलं? अपेक्षा ठेवून केला जातो तो व्यवहार असतो. प्रेम हे निरपेक्ष हवं. आजकाल मुलींच्या त्यांच्या प्रियकराकडून खूप अपेक्षा वाढल्या आहेत. त्यानं असं वागलं पाहिजे, त्यानं तसं वागलं पाहिजे आणि हो, mobile, recharge, gifts and much more. पण मुलींनी कधी हा विचार केलाय का, त्याची मिळकत किती आणि माझी अपेक्षा किती? मग नंतर असं होतं, तो अपेक्षांची पूर्तता करत नाही तर त्याचं माझ्यावर प्रेमच नाही. आणि मग पुढं प्रश्न विचारला जातो, तू माझ्यासाठी काय केलंस? पण हे सगळं विचारताना त्याचा विचार आपण कधी करणार? त्यालाही त्याच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या, कौटुंबिक गरजा आहेतच. तो सगळ्यातून तुम्हाला जसं जमेल तसं देत राहील. पण त्याच्यावर अपेक्षांचं ओझं लादू नका. कारण तो काही कमवतोय त्याच्यावर पहिला अधिकार त्याच्या कुटुंबियाचाच आहे, ना की तुमचा.